शिवसेनेच्या जिल्हा संपर्क प्रमुख पदाची खोतकर आणि अंबेकर यांच्यावर जबाबदारी, तर छत्रपती संभाजीनगरच्या ग्रामीण संपर्क प्रमुखपदी आमदार खोतकर यांची नियुक्ती. संघटनात्मक बांधणी अधिक मजबूत करण्याच्या दृष्टीनं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेनं 22 नोव्हेंबर 2025 रोजी राज्यभरातील जिल्ह्यांसाठी महत्त्वाच्या संपर्क प्रमुखांची नियुक्ती केली आहे. या नियुक्त्या शिवसेना सचिव संजय भाऊराव मोरे यांच्या सहीनं मध्यवर्ती कार्यालयातून जाहीर करण्यात आल्या आहेत. यामध्ये छत्रपती संभाजीनगर ग्रामीण आणि जालना जिल्ह्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या नेत्यांवर विश्वास दाखवण्यात आला आहे. जालना जिल्ह्याच्या संपर्क प्रमुख पदाची जबाबदारी पक्षानं दोन प्रमुख नेत्यांवर सोपवली आहे. आगामी निवडणुकीच्या दृष्टीनं ही नियुक्ती अत्यंत महत्त्वाची मानली जाते आहे. जालना जिल्ह्याच्या संपर्क प्रमुखपदी आमदार अर्जुन खोतकर आणि भास्करराव अंबेकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. जालना जिल्ह्यासोबतच छत्रपती संभाजीनगर ग्रामीण भागाची महत्त्वपूर्ण जबाबदारी देखील आमदार अर्जुन खोतकर यांच्यावर सोपवण्यात आली आहे. एकाच वेळी दोन महत्त्वाच्या जिल्ह्याची जालना आणि छत्रपती संभाजीनगर ग्रामीण संपर्क प्रमुख पदाची जबाबदारी अर्जुन खोतकर यांच्यावर सोपवण्यात आल्यानं मराठवाड्याच्या राजकारणात त्यांचे महत्त्व पक्षाच्या सर्वोच्च नेतृत्वाकडून अधोरेखित करण्यात आले असल्याचं दिसून येत आहे. आमदार अर्जुन खोतकर यांच्याकडे जिल्हाव्यापी असा प्रदीर्घ संघटनात्मक अनुभव आणि तेवढेच निर्णायक राजकीय वजन आहे. त्यांच्या या अनुभवाचा उपयोग पक्षाला निश्चितच होईल. तर दुसरे महत्त्वाचे नेतृत्व म्हणजे भास्करराव अंबेकर. त्यांच्या माध्यमातून तळागाळातील प्रत्येक स्थानिक कार्यकर्त्यांशी प्रभावीपणे आणि अत्यंत कौशल्यानं समन्वय साधला जाईल. खोतकर अंबेकर यांच्या या अद्वितीय राजकीय जोडीमुळं जिल्ह्याच्या राजकारणात पक्षाची ताकद आणि बांधणी अधिक मजबूत व अभेद्य होईल यात शंका नाही. महत्त्वाचे म्हणजे मागील अनेक वर्षापासून शिवसेनेत खोतकर अंबेकर यांनी खांद्याला खांदा लावून केलेल्या कामाचा एकनिष्ठ वारसा त्यांच्यासोबत आहे. त्यामुळे पक्षानं मोठी जबाबदारी खोतकर अंबेकर यांच्यावर सोपवली असल्याचं दिसून येत आहे.